नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आंबा आणि गव्हाचे पीठ वापरून पंधरा ते वीस दिवस टिकणारे मऊ रसरशीत दाणेदार Ladu. आंब्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो, पण आज आपण खूप सोप्या पद्धतीने Ladu कसे करायचे ते पाहूया. रेसिपी करायला खूप सोपी आहे. लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ भाजताना आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, नाहीतर ते करपू शकतं. स्लो गॅसवरतीच आपल्याला सुगंध येईपर्यंत, याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत. अगदी पाच ते सहा मिनटं ह्याला आपण लो फ्लेमवरती हे भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, आता आपलं हे गव्हाचं पीठ थोडंसं कलर चेंज झालेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आपण जसे बेसनचे Ladu करतो ना, त्याच पद्धतीने हे Ladu तयार करायचे आहे. अगदी थोडं थोडं तूप घालून हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. गव्हाचं पीठ भाजताना आपल्याला कुठेही थांबायचं नाही आहे, सतत ह्याला ढवळत राहायचं आहे. जर हे करपलं ना तर लाडूसुद्धा आपले करपट वास येतो, लाडवाला अगदी करपट वास येतो आणि खाण्यासाठी ते टेस्टी लागत नाही. त्यामुळे सतत आपण ह्याला हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा, इथे आपल्याला सात ते आठ मिनटं झालेली आहे, आपण गव्हाचं पीठ भाजलेलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. आपल्याला बारीक रवाचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. बारीक रवा जर असेल ना तर मस्त एकदम दाणेदार Ladu आपले इथेही तयार होतात. तर सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे, याच्यामध्ये आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. पाऊण वाटीपेक्षा सुद्धा कमी तूप आपण इथे वापरलेलं आहे आणि या तुपामध्येच हे सगळं मिक्स करत आपल्याला रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. आंब्यापासून आपण खूप वेगवेगळे पदार्थ करत असतो, पण आज तुम्ही अशा पद्धतीने हे Ladu नक्कीच ट्राय करून बघा. एकदाच करा आणि पंधरा दिवस खा. आता रवा आणि पीठ छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये इथे मी एक वाटी आंब्याचा रस घातलेला आहे. आंब्याचा पल्प इथे मी काढून घेतलेला आहे आणि तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. त्याच मापाने आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर पिठी साखर तुमच्याकडे नसेल तर साखर तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून याची पावडर तयार करून मग वापरा. याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठी साखर आणि आंब्याचा रस आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाही आहे. फक्त आपल्याला पिठी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान आपण इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालणार आहोत. फटाफट असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जर तुम्हाला पातळ वाटत जरी असेल ना तरी ते नंतर घट्ट होत जातं. तर हे बघा, गॅस आपण स्लो ठेवलेला आहे आणि सगळं इथे असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय बघा, अगदी आपण एकच मिनिटामध्ये याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघा हे बऱ्यापैकी असं घट्ट झालेलं आहे. आणि अजून जरी पातळ जरी वाटत असेल ना तरी ते पातळ नाही होणार, ते घट्ट होत जाणार. आता यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट घातलेले आहे. तर इथे मी बदामाचे काप घातलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट घालू शकता. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपलं मिश्रण हे लगेचच थंड होईल आणि लाडूसुद्धा आपले पटापट वळले जातील. तर इथे मी आता हे काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं थंड झाल्यावरती आपण Ladu वळायला घ्यायचे आहेत. मुलांना तर आंब्यापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ आवडतच असतात, पण लहान मुलं तर सोडा, पण मोठ्यांनासुद्धा हा Ladu खूप आवडतो. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तर एकदा हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. थोडंसं हलकं कोमट आहे तोपर्यंत आपण याला बनवायला सुरुवात करूया. ते तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम मऊ दाणेदार Ladu आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर वरून तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता. तर बघा तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम गोल गरगरीत आपले हे Ladu इथे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडूसुद्धा इथे करून घेणार आहे. आंबा आणि गव्हाच्या पिठापासून केलेले हे दाणेदार Ladu तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.